जय महाराष्ट्र. स्वारगेट बस स्थानकावर शिवशाही गाडीमध्ये एका तरुणीवर अत्याचार झाले. त्या संदर्भातील पडसाद आता पुण्यामध्ये उमटायला लागले. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने वसंत मोरे यांनी स्वारगेट बस स्थानक फोडून या गोष्टीचा निषेध नोंदवला आहे. कारण ज्या ठिकाणी बस उभी होती त्या बसच्या बरोबर समोर स्वारगेट बस स्थानकाच्या सुरक्षा रक्षकांची केबिन होती आणि तिथं माहिती घेतली असता असं सांगण्यात आलं की जवळपास 20 सुरक्षा रक्षक स्वारगेट बस स्थानकामध्ये तैनात असतात सुरक्षेसाठी, तरी देखील ही घटना घडली. सोबतच स्वारगेट बस स्थानकाच्या आगारामध्ये ज्या बंद पडलेल्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये अनेक असे आक्षेपार्ह गोष्टी सापडल्या, म्हणजे निरोध किंवा स्त्रियांच्या साड्या वगैरे. म्हणजे स्वारगेट बस स्थानकाच्या आवारामध्ये कुठल्या प्रकारचे धंदे होत आहेत याची कल्पना न केलेलीच बरी. बरं, विशेष म्हणजे स्वारगेट बस स्थानकाच्या बरोबर समोर स्वारगेट पोलीस ठाणे आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना देखील ह्या गोष्टी घडतात आणि याच्याकडे प्रशासनाचं लक्षसुद्धा जात नाही. एरवी सर्वसामान्य माणसांनी प्रशासनाला एखादा प्रश्न विचारला की कलम 353 अंतर्गत शासकीय कामात अडथळा असे गुन्हे दाखल करणारे सरकारी कर्मचारी अशा वेळेस कुठे जातात? स्वारगेट बस स्थानकाची सुरक्षा ही त्यांच्या सुरक्षा रक्षकांबरोबरच पोलिसांची देखील जबाबदारी होती. त्यांच्या डोळ्यासमोर या गोष्टी होत आहेत आणि प्रशासनाला कळत नाही, ही आश्चर्यकारक गोष्ट आहे. त्यामुळे या गोष्टीला तो आरोपी जेवढा जबाबदार आहे तितकेच जबाबदार स्वारगेट बस स्थानकाची सुरक्षा ज्यांच्या हातात होती ते सुरक्षा रक्षक, तसेच त्याच्यासमोर असलेले पोलीस स्टेशन देखील आहे, हे इथं नमूद करावंसं वाटतं. या प्रकरणी लवकरात लवकर त्या आरोपीला पकडून त्याला कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी, कारण त्या आरोपीने एक महापाप केलं आहे. ते असं की ज्यावेळीस त्या मुलीने त्या आरोपीकडं चौकशी केली बसबद्दलची, त्यावेळीस तो आरोपी तिला ताई म्हटला होता. बाकी काही नाही, ताई या शब्दाला देखील त्यांनी जागायला पाहिजे होतं ह्या गोष्टी करण्याच्या अगोदर. ह्या अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. सोबतच ज्यांची जबाबदारी होती स्वारगेट बस स्थानक सुरक्षित ठेवण्याची, त्या सुरक्षा रक्षकांवर देखील कारवाई करण्यात यावी. त्याशिवाय या प्रकरणातील पीडितेला न्याय मिळणार नाही. आणि नुसतं त्या पीडितेला न्याय मिळून उपयोग नाही, तर इथून पुढं अशा घटना स्वारगेटच काय, पुणे रेल्वे स्थानक, शिवाजीनगर ST स्थानक, वल्लभनगर ST स्थानक अशा कुठल्याही पद्धतीच्या सार्वजनिक ठिकाणी होता कामा नये, याची काळजी पोलीस प्रशासन आणि शासन यांनी घ्यावी, एवढीच अपेक्षा. जय महाराष्ट्र.